प्रारंभ करताना पुन्हा एकदा खरं तर साडेतीनशे वर्षांपूर्वी याच महाराष्ट्राच्या मातीत जिथं स्वराज्याचं सुराज्य निर्माण झालं आणि ते निर्माण करताना शाहीर अशी एक परंपरा होती. शाहीर त्यावेळची ती अटीतटीची लढाई उद्धवजींनी अशी काही लढली की मला वाटतं पुढच्या येणाऱ्या शंभर नव्हे हजारो वर्षांपर्यंत ही लढाई इतिहासात सुवर्ण अक्षरानं लिहिली जाईल बरं का.
ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्याला विनंती, आपण छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मनपूर्वक स्वागत. गणू भोईर, आपल्याला विनंती, आपण संबोधित करावं. जय महाराष्ट्र.
अरे लढायचं कसं असतं, निष्ठा म्हणजे कशी असते. मी जे तळमळीने बोलतोय कारण आपल्या सगळ्यांच्या निष्ठा या नुसत्या उद्धव ठाकरेशी नाही, महाराष्ट्राच्या मातीशी असल्या पाहिजेत, महाराष्ट्राच्या मातेशी असल्या पाहिजेत. उगाच आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचं आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मत द्यायचं. महाराज असते तर कडेलोट करून टाकलं असतं आपलं. ठीक आहे, दीपेशमध्ये गेला होता आणि शिवसेना संपवायला बघतायत, नाव चोरलं, चिन्ह चोरलं. मी तर मिंदेला जाहीर आव्हान देतोय, प्रत्येक सभेत देतो, इथे दिल्यानंतर ठाण्यात पण देणार आहे. मी मिंद्याला सांगतोय की मिंद्या, जर तू मर्दाची अवलाद असली असलास तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात उतार. कर्तृत्व शून्य. तुझ्या मुलाला चौदा साली घरातनं उचलून खासदार केला आणि आमच्या अंगावर येतोय, गद्दारी करतोय आणि होर्डिंग लावतोय, काम केलंय भारी, गद्दारी केले भारी, म्हणून आले माजोरी. आता पुढची तयारी म्हणजे आहे ते पण सगळं साफ करून टाकायचं नक्कीच, नाहीतर द्या पाठवून सुरतला, गुवाहाटीला जाऊ द्या, नष्ट होतील. अरे तुम्ही बघा ना, नष्ट करण्याची हिंमत असेल तर करून बघा. तुम्हाला काय वाटतं, माझे चाळीस गद्दार फोडले आणि काही खासदार फोडले. अरे दुर्दैवाने तुम्ही तो संभ्रम निर्माण केला होता गेल्या वेळेला, म्हणून तुम्ही निवडून आलात, नाहीतर ते सुद्धा तुम्ही निवडून येऊ शकणार नसतात. आणि एवढं करूनही तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेला संपवू शकलेला नाही, ना त्याच्या शिवसेनेला संपवू शकला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या हातामध्ये काही नाही, तरी देखील तुम्ही माझ्यासाठी येताय, ह्याच्यात हेच तर माझं भाग्य आहे, हीच तर माझी बाळासाहेबांची पुण्याई माझ्या पाठी. अमित शहा सुद्धा मला सांगतायत, उद्धव बाबू, म्हटलं बोलो अमित शेठ, अहो मला उद्धव भाऊ म्हटलं तर ते शेठ आहेत ना बाबा, अमित शेठ केम छो, काय बाकी शिल्लक ठेवलंय महाराष्ट्र लुटायचं? सगळं उठसूट गुजरात गुजरात गुजरात. काही गडबडीमध्ये तो एक पुतळा उभारला, त्या पुतळ्यामध्ये सूर्याने पैसे खाल्ले. एवढा हा मिंदे एवढा लाचार झाला, उठ चटणारा झाला. तो सिंधुदुर्ग किल्ला साडेतीनशे चारशे वर्ष होऊन गेली, तुफानाशी सामना करतोय, आक्रमणाशी तर तेव्हा केलाच, पण ऊन वारा पाऊस आणि आदळणाऱ्या लाटा, मग त्याच्यामध्ये निसर्ग चोपटेसारखी येणारी वादळं, हे सगळे घाव झेलत सुद्धा तो सिंधुदुर्ग ताठ उभा आहे. या अशा सगळ्या बजबजपुरीमध्ये आपण महाराष्ट्र कोणाच्या हातात देणार आहोत हे तुम्ही ठरवणार आहात. ठीक आहे, पन्नास खोके एकदम ओके, गद्दार हे म्हणतोय आहेतच. आणि मग इकडे ज्या माझ्या महिला आलेल्या आहेत, माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांना मी प्रश्न विचारतो, तुम्हाला पंधराशे रुपये मिळत आहेत, काही जणांना बरं वाटत असेल की काहीतरी मिळतंय, अहो पण तुम्हाला पंधराशे देऊन गद्दारांना पन्नास खोके दिलेत, म्हणजे जो गद्दारी करतो त्याला पन्नास खोके. बद्ध असला पाहिजे. केवळ लुटायचंय काय? कल्याण डोंबिवलीची महापालिकेची आर्थिक परिस्थिती काय बघा, ठाण्याची परिस्थिती काय ती बघा, मुंबई महापालिकेची तिजोरी आता हे खाली करतायत, राज्य सरकारची तिजोरी हे खाली करतायत. आम्ही फक्त ही लूट थांबवली ना तरी आम्ही दिलेली वचनं ही सगळी पूर्ण करून दाखवू. ही लूट मी थांबवणार. जे जे आज महाराष्ट्र लुटतायत, आपला महाराष्ट्र लुटतायत, आपलं सरकार उद्या बरोबर चौकशा करून यांना कसं खडी फोडायला आत टाकतो ते बघा, खडी फोडायला लावतो यांना. निर्लज्जपणाने यांना काही कसलीही किंमत नाही, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी यांचं काही देणं घेणं नाही, महाराष्ट्राच्या अस्मितेची यांना काही पर्वा नाही. महाराष्ट्र गुजराती गिळला तरी चालेल, पण मला मुख्यमंत्री आणि माझ्या कार्टेला खासदार केलंच पाहिजे हे ज्याचं स्वप्न आहे तो काय तुम्हाला नाही देणार. मित्राच्या कुटुंबियांचं मी तर या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राला विनंती करतोय की एकाही महाराष्ट्र प्रेमीचं मत भाजप आणि महाराष्ट्र मिळता कामा नये. प्रत्येक मत हे महाराष्ट्र प्रेमीला, जिथे जिथे मशाल आहे त्या मशालीला तुम्ही दिलाच पाहिजे आणि तुमच्या आयुष्यातला अंधार दूर करण्याचं काम हे मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला वचन देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुमार साहेब.